तर तिकडे हापूस आंबा Ratnagiri च्या स्थानिक बाजारात दाखल झालाय. यावर्षी हवामानाचा मोठा फटका आंब्याला बसलाय आणि त्यामुळे आंबा हंगाम यावर्षी लांबणीवर पडणार असला तरी सुद्धा सध्या काही शेतकऱ्यांच्या आंबा बागेत तयार झालेला आंबा बाजारात दाखल झालाय. पण दरामुळे हा आंबा अजून सुद्धा सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे. सध्या सोळाशे ते अडीच हजार रुपये डझन असा दर या आंब्यांना आहे आणि त्यामुळे आंबा सर्वसामान्यांच्या आवाक्यात यायला एप्रिल ते मे महिन्याचीच वाट पाहावी लागणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
फळांचा राजा अर्थात कोकणचा हापूस सध्या बाजारपेठेत दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. यावर्षी हापूसला हवामानाचा सर्वाधिक फटका बसलेला होता, त्यामुळे उत्पादन जे आहे ते काहीसं कमी प्रमाणात आणि लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. आंबा एप्रिल महिन्यातच मोठ्या प्रमाणात दाखल होईल असं सांगितलं जात होतं, पण आता काही शेतकऱ्यांच्या बागेमध्ये सुरुवातीला तयार झालेला हापूस आंबा आता बाजारात दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र या आंब्याचे दर जे आहेत ते सध्या सर्वसामान्यांच्या आवाक्यात नाही आहेत असं दिसतंय, कारण जवळपास सोळाशेपासून ते चोवीसशे रुपयापर्यंतचं आंबा जो आहे तो दर जो आहे डझनचा तो या आंब्याचा सध्या दर आहे. पायरी देखील आंबा आहे, त्याचप्रमाणे ओल्या काजू देखील बाजारामध्ये दाखल झालेले आहेत, त्यांचा दर जवळपास हजार ते बाराशे रुपये किलो असा काजूचा दर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि एकूण आपण सध्या जर पाहायला गेलं तर थोड्या प्रमाणात का होईना पण बाजारात सध्या आंबा दाखल झाला. आपल्यासोबत हे आंबा उत्पादक शेतकरी आणि व्यापारी आहेत. काय नेमकं सांगाल या आंब्यासंदर्भात? हा आंबा नेमका कुठून आलेला, कोणत्या बागेतून, म्हणजे Ratnagiri जिल्ह्यातल्या बागेत, आणि काय दरासंदर्भात काय सांगाल?
हा आंबा नाखरे पावस या गावातला आहे आणि सध्या गेल्या वर्षीप्रमाणे कसा जास्त फेब्रुवारीमध्ये चालू होत होता, तर आता हा पंधरा वीस दिवस थोडा लेट झालेला आहे. एप्रिल महिन्यात आपल्याला भरपूर मुबलक प्रमाणात आंबा मिळेल.
सध्या याचे दर काय आहेत, म्हणजे सर्वसामान्यांना परवडतील असे आहेत का, किंवा काय एकूण रिस्पॉन्स काय आहे एकूण?
ह्यावर्षी आंब्याचं उत्पादन हे खूप कमी प्रमाणात आहे. वीस ते पंचवीस टक्के आंब्याचं उत्पादन आहे. त्यामुळे मला वाटतं दर हा सध्या तरी अठराशे, दोन हजार, पंचवीसशे या दरात आहे आणि एप्रिलमध्ये थोडाफार कमी होईल.
निश्चितच आपण जर पाहायला गेलो तर सध्या आंब्याचा दर जो आहे तो सोळाशे ते पंचवीसशेपर्यंतच आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या आवाक्यात आंबा येण्यासाठी अजून महिन्याचा अवधी तरी जाऊ शकतो. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला किंवा मार्चच्या एंडिंगला मुबलक प्रमाणात आंबा आला की सर्वसामान्यांच्या आवाक्यात येऊ शकतो, पण सध्या मात्र आंब्याचे दर हे गगनालाच भिडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.